मी ग्राउंड रिपोर्ट घेतला असता थोडं वातावरण विरोधात दिसतंय.
माढा लोकसभा मतदारसंघात सत्ताधारी भाजप उमेदवारांच्या विरोधात वातावरण आहे अशी स्पष्ट कबुली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार गट तथा सहकारी शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष कल्याणराव काळे यांनी दिलेली आहे. काळेंच्या या कबुलीने महायुतीच्या गोटात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. तर दुसरीकडे भगीरथ भालके यांनी लोकांच्या कलानुसार निर्णय घेऊ असं स्पष्ट केलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराने कोणती राजकीय भूमिका घ्यावी याविषयी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी कल्याणराव काळे, भगीरथ भालके, युवराज पाटील, गणेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गावनिहाय बैठका घेण्यात आल्या. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील 39 गावातील पदाधिकाऱ्यांशी तर शनिवारी माढा लोकसभा मतदारसंघातील 58 गावातील पदाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर आज माध्यमांशी बोलताना श्री काळे यांनी विठ्ठल परिवाराची भूमिका नमूद करताना दोन्ही मतदारसंघातील भाजप उमेदवाराच्या विरोधात नाराजी असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी काळे म्हणाले, तालुक्याच्या राजकारणात विठ्ठल परिवाराची ताकद मोठी आहे, त्यामुळे प्रत्येक निवडणुकीपूर्वी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जातो. त्यानुसार लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने तालुक्यातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यात आल्या. यामध्ये काही लोकांनी पहिल्या उमेदवाराविषयी नाराजी असल्याचं सांगितलं.
कालच्यापासून आम्ही विठ्ठल परिवाराची आमची सर्व नेते मंडळी मिळून, भगीरथ भालके असतील, गणेश पाटील आणि युवराजदादा पाटील, आम्ही सर्वांनी मिळून विठ्ठल परिवार बैठक कालच्यापासून सोलापूर आणि माढा मतदारसंघाची बैठका लावल्या होत्या. त्यात काल सोलापूरमधल्या काय 38-39 गावं आणि शहराची काल मिटिंग झालेली होती आणि आज माढा मतदारसंघातली मला वाटते 57-58 गावं आम्ही आज प्रत्येक गावावाईज मिटिंग लावलेली होती आणि प्रत्येक गावाला बोलवून घेऊन चर्चा केली. कारण परिवार हा आदरणीय औदुंबर अण्णांपासून दादांपर्यंत, भारत नानांपासून भारत नानापर्यंत आम्ही ह्या परिवाराची एकच व्याख्या असते की आम्ही कार्यकर्त्याला विचारून निर्णय कुठल्याही लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, एक त्या माध्यमातून आम्ही निर्णय घेत असतो. आणि मग आज 2 दिवस बैठका लागल्यानंतर प्रत्येक गावातनं लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, बाबा आपण काय निर्णय घ्यायचा काय नाही, लोकांचं सकर नकर असते किंवा पहिल्या उमेदवाराबद्दल काय नाराजी असते, कोणाची कामं झालेली नसतात, या सगळ्या गोष्टी आम्ही जाणून घेतल्या. आणि मग जाणून घेतल्यानंतर त्यातून निर्णय आता आम्ही सर्वजण बसून निर्णय आम्ही थोड्या दिवसात घेणार आहे. पण एवढंच आहे की लोकांच्या अपेक्षा भरपूर वाढलेल्या आहेत आणि लोकांची मानसिकता पण आता बदलायला लागलेली आहे. त्याच्यामुळं इतकं हवेत जाऊन आम्हालाही लोकांना नेते मंडळाला कुणाला चालणार नाही, कारण आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतला असता थोडं वातावरण विरोधात दिसतंय आणि जरी विरोधात वातावरण असलं तरी ते आम्हाला सर्वांना मिळून ते पॉझिटिव्ह करावं लागणार आहे. आणि त्या संदर्भात ही मिटिंग घेऊन आम्ही एकमेकाचं लोकांचे कार्यकर्त्याच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत.